हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रीतीज ऑडिओ बुक. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 9 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये 10वा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 10. शौर्य रागातच त्याच्या केबिनचं दार उघडून आत आला. त्याने अंगातलं ब्लेझर काढून सोफ्यावर भिरकावलं आणि अस्वस्थपणे इकडून तिकडे फेऱ्या मारू लागला. त्याला कळत नव्हतं त्याला नक्की राग कशाचा येत आहे, नंदिनीच्या वागण्याचा, निखिलच्या बोलण्याचा की एकंदरीत जे घडतंय त्या सगळ्याचाच. त्याने वैतागून केसातून हात फिरवला आणि ड्रॉवर उघडून त्यातून सिगारेट आणि लायटर बाहेर काढलं. तो रागात भकाभक सिगारेट ओढत होता. एक संपली की दुसरी पेटवत होता. त्याच्यासमोर धुरांचे वलय निर्माण होत होते. सिगारेट संपत होत्या, पण त्याचा राग आहे तसाच होता. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि एक नंबर डायल केला. पुढच्या 2 रिंगमध्ये पलीकडून फोन उचलला गेला. मला भेटायचं आहे तुम्हाला आजच, शौर्य शक्य तेवढ्या नॉर्मल टोनमध्ये म्हणाला. पलीकडून काहीतरी बोलणं झालं. खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत मला, तो जबडा घट्ट करत म्हणाला. परत पलीकडील व्यक्ती काहीतरी बोलली. ठीक आहे, तुम्ही ऑफिसमध्ये या, मी वाट पाहतोय तुमची, शौर्य म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. समोरच्या व्यक्तीसोबत बोलल्यामुळे आता त्याचा राग बऱ्यापैकी शांत झाला होता, कारण ती व्यक्ती आल्याने त्याला त्याच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार होती, ज्यामुळे त्याच्या मनात उठलेलं वादळ थांबणार होतं. नंदिनी कॉलेजला पोहोचली तसे तिच्या ड्रायव्हरने पटकन उतरून तिच्यासाठी दरवाजा उघडला. तशी ती खाली उतरली. Thank you दादा, ती हलकं हसत म्हणाली. तसं त्यानेही अदबीने मान हलवली. मग ती कॉलेजच्या गेटमधून आत शिरली. तसे पार्किंगमध्येच तिला ईशा भेटली. ईशाने तिला आवाज दिला आणि स्कूटी व्यवस्थित लावून पळतच नंदिनीकडे आली. पण आल्याबरोबर तिचं लक्ष नंदिनीच्या हाताकडे गेलं. नंदू, अगं हे काय झालं गं, कसं लागलं? ईशा तिचा हात हातात घेऊन बोटाला बांधलेली पट्टी पाहत म्हणाली. अगं काही नाही, ते काच फुटली होती, ती उचलताना त्यातला तुकडा शिरला बोटात. एवढं काही नाहीये, थोडंच आहे, नंदिनी ईशाची काळजी पाहून म्हणाली. तू का काच साफ करत होतीस? शौर्य सूर्यवंशीच्या घरात नोकरांची कमी झाली का? मागून सिद्धार्थचा आवाज आला.
तशा ईशाच्या कपाळावर आठ्या पडल्या. सिद्ध काही काय बोलतो आणि सोडतो विषय, चला जाऊयात, नंदिनी वैतागून म्हणाली. आधीच तिचा मूड सकाळी जे घडलं त्यामुळे खराब होता, पण तिला लेक्चर मिस करायचे नव्हते म्हणून ती आली होती. असं कसं जाऊ दे, किती लागलंय बघ, सिद्धार्थ नंदिनीचा हात हातात घेत म्हणाला. आणि इकडे नंदिनी मनातून घाबरली. आधीची गोष्ट वेगळी होती, पण आता कितीही नाही म्हणलं तरी ती कोणाची तरी बायको होती आणि सिद्धार्थने असं हात पकडणं तिला मुळीच आवडलं नव्हतं. तिला ते खटकलं होतं. मी म्हणाले ना, जास्त नाही काही, तुम्ही उगाच काळजी करता. चला ना कॉफी घेऊयात, माझा मूड झालाय, नंदिनी विषय बदलत म्हणाली. नंदू, तू कॅन्टीनमध्ये जाऊन ऑर्डर दे, तोपर्यंत मला सिद्धसोबत थोडं बोलायचं आहे, ईशा नंदिनीला म्हणाली. ठीक आहे, पण लवकर या, नंदिनी म्हणाली आणि निघून गेली. काय बोलायचं होतं तुला? तिच्यासमोर ही बोलू शकली असती ना, सिद्धार्थ नंदिनी जाताच ईशाला म्हणाला. नाही, तिच्यासमोर नसतं बोलता आलं आणि मला तिच्यासमोर बोलायचं पण नव्हतं, कारण माझी अजिबात इच्छा नाही की तिला सगळं कळावं, ईशा सिद्धार्थकडे पाहत म्हणाली. म्हणजे काय बोलायचं आहे तुला? सिद्धार्थ कपाळावर आठ्या आणून म्हणाला. तुला माहीत आहे सिद्ध, मी कशाबद्दल बोलायचं म्हणते आहे ते. प्लीज थांबव स्वतःला. तू काय करतो तुझी तुला तरी समजते का? ईशा कपाळावर आठ्या आणून म्हणाली. काय करतोय मी? सिद्धार्थ शांतपणे म्हणाला आणि आता ईशालाच राग आला. तू नंदिनीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे ते थांबव. लग्न झालंय सिद्ध तिचं, ईशा वैतागून म्हणाली. हो मग लग्न झालं म्हणजे प्रेम संपतं का? सिद्धार्थ म्हणाला आणि ईशाने आता कपाळालाच हात लावला. सिद्ध, अरे दुसऱ्या कोणाची तरी आहे ती, कळतंय का तुला? ईशा त्याला समजावत म्हणाली. ईशा, तुला माहीत आहे ना नंदिनीने तिच्या मनाविरुद्ध त्याच्याशी लग्न केलं आहे ते? सिद्धार्थ चिडून म्हणाला. तिच्या इच्छेने अथवा तिच्या मनाविरुद्ध, पण लग्न तर झालंय ना सिद्ध. ती बायको आहे रे कुणाची तरी, कुणाच्या तरी घरची सून आहे. सूर्यवंशींची इज्जत आहे आता, त्यामुळे तिच्याबद्दल असला विचार करणं बंद कर प्लीज. ईशा त्याला अजूनही समजावत होती, पण सिद्धार्थ मात्र समजून घ्यायलाच तयार नव्हता.
प्रेम म्हणजे काय वाटतं तुला? आज केलं आणि उद्या विसरलं? नाही ईशा, 3 वर्ष झाले मी तिच्यावर प्रेम करतो. कॉलेज संपल्यानंतर मी तिला सांगणारही होतो. सगळं ठरलं होतं माझं. पण हा शौर्य सूर्यवंशी मध्येच आला आणि त्याने माझ्या नंदूसोबत तिच्या इच्छेविरुद्ध लग्न केलं. सिद्धार्थ भयंकर रागात म्हणाला. शौर्यविषयी त्याच्या मनात किती राग भरला आहे हे त्याच्या प्रत्येक बोलण्यातून समजत होतं. ईशाने नकारार्थी मान हलवली. मूर्ख आहेस का? माझी नंदिनी सिद्ध, ती मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी आहे हे आता कायम लक्षात ठेव, समजलं? आणि तुझ्यामुळे तिच्या आयुष्यात जर काही प्रॉब्लेम झाले ना तर मी आपली मैत्री देखील विसरून जाईल. त्यामुळे हे जे खूळ डोक्यात घेतलं आहेस ना ते विसर. सगळ्यात महत्त्वाचं, नंदिनीला हे जर समजलं ना तर ती तोंडही पाहणार नाही तुझं. एवढं तर मी नक्कीच ओळखते तिला. कसंही झालं असलं तरी तिचं लग्न झालं आहे आणि ती ते निभावणारच हे मला माहीत आहे. त्यामुळे वेळीच सावर स्वतःला. वेळ जाण्याआधी थांबव हे सगळं. ईशा बोलून तिथून निघून गेली. नंदिनीला विसरणं शक्य नाही ईशा. मग तो शौर्य सूर्यवंशी मध्ये आला तरी माझी भिडायची तयारी आहे. मीही सिद्धार्थ धर्माधिकारी आहे. एकदा एखादी गोष्ट मला आवडली तर ती मी काहीही करून मिळवतोच. मग हे तर माझं प्रेम आहे. सिद्धार्थ ईशाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत म्हणाला. इकडे नंदिनी कॉलेज सुटलं तशी घरी आली. मॉम, नंदिनीने त्यांना आवाज दिला. अरे नंदिनी, आलात तुम्ही? हात दुखत नाहीये ना? गार्डनमध्ये बसलेल्या मॉम नंदिनीला पाहताच म्हणाल्या. ती आत्ताच कॉलेजवरून आली होती. मॉमला गार्डनमध्ये बसलेलं पाहून ती त्यांच्याकडे आली होती. नाही दुखत आता. तुम्ही एकट्याच बसलात? काकी नाहीत का सोबत? त्यांना असं एकटं बसलेलं पाहून ती म्हणाली. तशा त्या गालातच हसल्या. तुझी काकी घरी असेल तर ना? मॉम हसून म्हणाल्या. तसं तिला आश्चर्य वाटलं. म्हणजे कुठे बाहेर गेल्यात का? तिने न समजून विचारलं. आजच नाही, रोजच जातात त्या तिच्या मैत्रिणीसोबत किट्टी पार्टीला. मग मी आपली एकटं बोर होतं म्हणून बसते गार्डनमध्ये. हे झाडं, ही फुलं आवडतात मला, मग त्यांची निगराणी राखायची. मॉम एका झाडावरून हात फिरवत प्रेमाने म्हणाल्या. पण डोळ्यात कुठेतरी एकटेपण जाणवत होतं, जे नंदिनीलाही दिसलं.
मग तुम्ही का जात नाही तुमच्या मैत्रिणींसोबत? तुमचाही टाइमपास होत जाईल, मन रमेल तुमचं. नंदिनी त्यांच्या डोळ्यात पाहत त्यांचा अंदाज घेत म्हणाली. तशा मॉम गालातच हसल्या. मैत्रिणी? कॉलेज झालं आणि माझं लग्न झालं. सुरुवातीला व्हायच्या भेटीगाठी, पण मग शौर्य झाला आणि मी त्याच्यातच रमले. पुढे पुढे घर संसार यातून वेळच मिळाला नाही आणि ती मैत्री आणि मैत्रिणी तशाच मागे राहून गेल्या. कॉन्टॅक्टही बंद झाला. मॉम गालात हसत पण दुखऱ्या आवाजात म्हणाल्या. नंदिनीला त्यांचं बोलणं ऐकून वाईट वाटलं. तिने काहीतरी विचार केला. हाय, मी नंदिनी, MBAच्या लास्ट इयरला आहे. प्लीज तुम्ही माझ्या फ्रेंड व्हाल का? नंदिनी मॉमसमोर हात करत म्हणाली. तसे मॉमनी चमकून एकदा तिच्याकडे आणि मग तिच्या हाताकडे पाहिलं. ती हसून त्यांच्याकडे पाहत होती. तशा त्याही गालात हसल्या आणि त्यांनी त्यांचा हात पुढे केला. हाय, मी शरयू सूर्यवंशी आणि मला आवडेल तुझ्यासारखी गोड मैत्रीण. मॉम तिचा हात हातात घेत म्हणाल्या आणि दोघी एकाच वेळी खळखळून हसल्या. मॉम प्रेमाने नंदिनीकडे पाहत होत्या. खूप गुणाच्या आहात तुम्ही. माझे शौर्य खरंच खूप नशीबवान आहेत जे त्याच्या आयुष्यात तुम्ही आलात. मॉम तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. आणि मॉमच्या तोंडून त्याचं नाव ऐकून तिला सकाळी त्याला बोललेलं सगळं आठवलं. पण तिने लगेच स्वतःला नॉर्मल केलं. आणि तुम्ही नाही का लकी? नंदिनी स्वतःला सावरत आणि पटकन विषय बदलत म्हणाली. तशा मॉम परत हसल्या. मी होय, मी तर डब्बल लकी आहे. एवढी समजदार आणि गुणाची सून मिळाली आहे मला आणि आज एवढी गोड मैत्रीण देखील मिळाली. मॉम हलकेच तिचा गाल ओढत आणि हसून म्हणाल्या. तशी नंदिनी देखील खळखळून हसली. मॉम, कॉफी घेणार का? नंदिनी एक्सायटेड होऊन म्हणाली. आत्ता? बरं ठीक आहे, पण तुम्ही नका हा करू, हाताला लागलंय ना तुमच्या. मी सांगते नोकरांना, कोणीतरी देईन बनवून आणून. मॉम तिच्या हाताकडे पाहत म्हणाल्या. माझा हात ठीक आहे मॉम, आता मी खूप छान कॉफी बनवते. हा आता स्वयंपाक येत नाही मला, पण तोही शिकेल मी हळूहळू. नंदिनी म्हणाली. तिला सकाळी काकी बोलल्या ते सगळं आठवलं होतं. भलेही ती तिच्या आईबाबांवर नाराज होती, पण त्यांच्यावर कोणी बोट उचललेलं तिला आवडणार नव्हतं.
काकींनी असं तिच्या आईचं नाव घेतलेलं तिला आवडलं नव्हतं. काही गरज नाही शिकायची. सकाळी शौर्य पण म्हणाले ना, आणि तुम्ही सुचितांचं बोलणं एवढं मनावर नका घेऊ, त्या अशाच आहेत. तोंडाने थोड्याशा फटकळ आहेत, पण मनात काही नसतं त्यांच्या. मॉम तिचा पडलेला चेहरा नोटीस करत आणि तिला समजावत म्हणाल्या. तशी नंदिनी गालात खिन्न हसली. मॉम काय चुकीचं बोलल्या काकी? आधीची गोष्ट वेगळी होती ना, पण आता थोडंफार तरी शिकायला हवं मी. थोडाफार स्वयंपाक यायलाच हवा ना मला. नंदिनी स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाली. बरं ठीक आहे, शौर्याच्या आवडीच्या 4-5 डिशेस शिका, म्हणजे तुमच्या हाताने त्यांना खाऊ घालाल. मी सगळं शिकवेल तुम्हाला, चालेल ना? मॉम तिच्याकडे पाहून हसत म्हणाल्या. पण त्याच्यासाठी स्वयंपाक शिकायचा? तिने मनातच तोंड वाकडं केलं. विचार जरी मनात चालू असले तरी चेहरा मात्र तिने नॉर्मलच ठेवला होता. बरं ठीक आहे, चालेल, मी आलेच लगेच कॉफी घेऊन, नंदिनी म्हणाली आणि लगेच बॅग घेऊन आतमध्ये पळाली. मॉम तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत गालातच हसत होत्या. चेहऱ्यावर एक समाधान होतं त्यांच्या. काहीच वेळात ती मस्त वाफाळती कॉफी आणि सोबत काही स्नॅक्स घेऊन तिथे आली आणि तिने कॉफीचा कप मॉमच्या हातात ठेवला. मॉमने तो घेतला आणि एक घोट घेत डोळे बंद केले. नंदिनी एकटक त्यांच्याकडे पाहत होती. खरंच चव होती तिच्या हाताला. खूप छान झाली हो कॉफी, मॉम तिचं कौतुक करत म्हणाली. मग दोघींनी छान गप्पा मारत ती कॉफी आणि स्नॅक्स संपवला. दिवस मावळतीला गेला होता आणि या दोघी मात्र खूप दिवसातून दोन मैत्रिणी भेटल्यासारखं गप्पा मारत होत्या. वेळ कुठे गेला हे देखील त्या दोघींना समजलं नव्हतं. इकडे ऑफिस सुटायची वेळ झाली. तसे एक एक करत सगळेच ऑफिसमधून बाहेर पडायला लागले. आता ऑफिस पूर्ण सुनसान झालं होतं. ऑफिसमधला पिऊन आणि बाहेरचे गार्ड सोडले तर कोणीच नव्हतं तिथे. शौर्य त्याच्या केबिनमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत होता, कारण सकाळची व्यक्ती आता त्याला भेटायला येणार होती. तो थोडा अधीरतेने त्यांची वाट पाहत होता. मध्येच घड्याळ पाहत होता तर मध्येच दरवाजाकडे पाहत होता. ती व्यक्ती कधी येते आणि आपण कधी त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारतोय असं त्याला झालं होतं.
तेवढ्यात रॉकी आत आला आणि शौर्यचं लक्ष त्याच्याकडे गेलं. बॉस, ते आले आहेत बाहेर, रॉकी म्हणाला तशी शौर्यच्या चेहऱ्यावर चमक आली. घेऊन ये त्यांना, शौर्य म्हणाला तशी रॉकीने मान हलवली आणि तो बाहेर निघून गेला. काहीच वेळात त्या व्यक्तीसोबत तो आत आला. शौर्यने त्यांच्याकडे पाहिलं, पण त्यांच्या मागे असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला पाहून मात्र त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या आणि नजरेत आश्चर्य देखील जमा झालं. रॉकीने त्यांना आत जाण्यासाठी दरवाजा ओढला. ते आत आले तसा रॉकी शौर्यला इशारा करून बाहेर निघून गेला. पप्पा, तुम्ही? शौर्य आश्चर्याने त्याच्या पप्पाकडे पाहत म्हणाला. हो, मीच. माझ्या मित्रासोबत तुम्हाला मीटिंग करायची आहे ना, तर मीही असणं तितकंच गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय, ते त्याच्यावर नजर रोखत म्हणाले. तसं त्याने आता एक सुस्कारा सोडत कपाळावर दोन बोटं घासली. पप्पांनी त्या दुसऱ्या व्यक्तीकडे पाहिलं. नरेंद्र, ए बस इथे. पप्पा त्यांच्यासोबतच्या नंदिनीच्या बाबांना म्हणजेच नरेंद्र राणे यांना म्हणाले. हो, ते एवढंच म्हणाले आणि त्यांनी शौर्यवर एक नजर टाकली. ते शांतपणे सोफ्यावर जाऊन बसले. तसे पप्पासुद्धा त्यांच्या शेजारी जाऊन बसले. पप्पांनी शौर्यकडे पाहिलं. तो अजूनही वैतागून त्यांच्याकडे पाहत होता. या, तुम्ही पण बसा. जे काही बोलायचं असेल ते बसून बोलावयात, चालेल ना? पप्पा शौर्यला पाहून म्हणाले. तसा तो एक सुस्कारा सोडत दुसऱ्या सोफ्यावर जाऊन बसला. काही महत्त्वाचं बोलायचं होतं का? नाही म्हणजे नंदू ठीक तर आहे ना? नंदिनीचे बाबा थोडं टेन्शनमध्ये आणि काळजीने म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर नंदिनीसाठी असणारी काळजी स्पष्ट दिसत होती. नरेंद्र, तुला म्हणालो ना मी, तू तिची काळजी करू नको. ती एकदम सुरक्षित आहे माझ्या घरी. पप्पा त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून त्यांना आश्वस्त करत म्हणाले. तसं शौर्यनी पप्पांकडे पाहिलं. पण किती दिवस पप्पा, किती दिवस ती सुरक्षित आहे? शौर्य म्हणाला आणि त्या दोघांनी चमकून त्याच्याकडे पाहिलं.
15 दिवसांपूर्वी तुम्ही ह्यांना घेऊन माझ्याकडे आलात. नंदिनीसोबत लग्न करण्यासाठी मला तयार केलं आणि त्याचं कारण म्हणून तुम्ही मला एवढंच म्हणालात की तिच्या जीवाला कोणापासून तरी धोका आहे. पण कोणापासून धोका आहे आणि का आहे हे तर सांगितलंच नाही तुम्ही. शौर्य थोडासा चिडून आणि त्या दोघांवर नजर रोखत म्हणाला. कारण ह्या दोन मित्रांमध्ये काय बोलणं झालं हे शौर्यला अजूनपर्यंत काहीच माहीत नव्हतं. अचानक 15 दिवसांपूर्वी त्याचे पप्पा म्हणाले, नंदिनीशी लग्न कर, ती सूर्यवंशी विलामध्ये येईल आणि सुरक्षित राहील. त्याने देखील कुठलेही आढेवेढे न घेता आणि आपल्या पप्पांना कुठलाही प्रश्न न विचारता नंदिनीशी लग्न केलं होतं, तेही तिच्याविषयी मनात भयंकर तिरस्कार असताना. पण आज नंदिनी जे बोलली होती ते शब्द त्याला सारखे आठवत होते आणि ते त्याला शांत बसू देत नव्हते. आज काहीही झालं तरी त्याला त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं हवी होती. त्याला सर्व काही जाणून घ्यायचंच होतं. म्हणूनच त्याने नंदिनीच्या बाबांनाही तिथे बोलावलं होतं. शौर्य, आता मध्येच हे सगळं का? मी म्हणालो होतो ना तुम्हाला, वेळ आल्यावर मी सगळं काही सांगेन तुम्हाला. पप्पा त्याच्याकडे पाहत म्हणाले. तसा शौर्य काही बोलणार तेवढ्यात नंदिनीचे बाबा मध्ये पडले. प्रताप, थांब जरा. जर त्यांना सगळं ऐकायचं असेल तर मीही सगळं सांगतो. त्यांचाही हक्क आहे सगळं काही जाणून घ्यायचा. शेवटी आता नंदूसोबत त्यांचंही नाव जोडलं गेलं आहे. मग तिचा भूतकाळ त्यांना माहीत असायलाच हवा ना? बाबा पप्पांकडे पाहत म्हणाले. तसा पप्पांनी एक सुस्कारा सोडला. शौर्य मात्र आता ऐकायला उत्सुक झाला होता. तो एकटक आणि अधीरतेने नंदिनीच्या बाबांकडे पाहत होता. नंदिनीच्या बाबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि शौर्यकडे पाहत बोलायला सुरुवात केली. पहिली गोष्ट म्हणजे ही की मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे हे सगळं 3 ते 4 वर्षापूर्वी घडलं आहे. जेव्हा मी, नंदिनी आणि तिची आई दिल्लीमध्ये राहत होतो. आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही नंदिनीला सांगू नका किंवा याबद्दल तिला काही विचारू देखील नका, कारण ती तुम्हाला काहीच सांगू शकणार नाही. कारण 3 ते 4 वर्षापूर्वीचं तिला काहीच आठवत नाही. मेमरी लॉस झाला आहे तिचा.
बाबा शौर्यकडे पाहत म्हणाले आणि त्यांचं बोलणं ऐकून शौर्यला खूप मोठा धक्का बसला. तो विस्फारलेल्या डोळ्यांनी बाबांकडे पाहत होता. पप्पा मात्र शांत बसले होते. जणू काही हे सगळं त्यांना आधीपासूनच माहीत होतं. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात पुढील भागात.